अहमदनगर पत्रकार संघाच्या कार्यकारी मंडळाच्या निवडणुकीकडे अहमदनगर शहराचंच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. डेमोक्रेटिक मीडिया फ्रंट आणि प्रोग्रेसिव्ह प्रेस फ्रंट अशा दोन्ही पॅनलचे उमेदवार समोरासमोर उभे ठाकल्यानं निवडणुकीत मोठी चुरस निर्माण झाली आहे. याशिवाय काही अपक्ष उमेदवारही आपलं नशीब आजमावण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. अहमदनगर शहरातील विविध वृत्तपत्रांच्या कार्यालयात जाऊन निवडणुकीतील उमेदवारांनी अहमदनगर पत्रकार संघाच्या सभासद पत्रकारांची गाठीभेटी घेण्यावर भर दिलाय. मतदारांना आकर्षित करण्यासाठी दोन्ही पॅनलच्या प्रमुखांनी आपापले जाहीरनामे प्रसिद्ध केलेत. डेमोक्रेटिक मीडिया फ्रंटच्या उमेदवारांनी अहमदनगर शहरातील माळीवाडा येथील विशाल गणपतीचं दर्शन घेऊन प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी दैनिक लोकमतचे निवासी संपादक सुधीर लंके उपस्थित होते. डेमोक्रेटिक मीडिया फ्रंट पॅनलचे अध्यक्ष पदाचे उमेदवार सुदाम देशमुख यावेळी म्हणाले की, पत्रकार संघटनेत लोकशाही आणण्यासाठी तसेच सामूहिक निर्णयावर संघटना चालवण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. आमचे पॅनल सभासदांना खालील बाबींची हमी देत आहे. संघटनेची निवडणूक ही मुदतीनंतर एक वर्षानंतर होईल. अध्यक्ष अथवा कार्यकारिणी निवडणूक प्रक्रिया राबवणार नाही, तर त्यासाठी तटस्थ कायदेशीर व्यक्ती नियुक्त केले जाईल. कुठल्याही दैनिकाच्या कार्यालयातून संघटना चालणार नाही. संघटनेसाठी तत्काळ स्वतंत्र कार्यालय घेतलं जाईल. आमची कार्यकारिणी आणि पदाधिकारी हे रबर स्टॅम्प नसतील. दरमहा कार्यकारिणीची बैठक होईल, त्यांचे प्रोसिडिंग लिहिलं जाईल. अहमदनगर प्रेस क्लबचे माजी अध्यक्ष मनसूर शेख यांनी संघटनेच्या निधीचा हिशोब देण्याचा चांगला पायंडा पाडला होता. आमची कार्यकारिणी ही दरमहा हिशेब पत्रक सादर करेल. पत्रकारांच्या कल्याणासाठी, आरोग्यासाठी विविध उपक्रम राबवले जातील. ज्येष्ठ आणि निवृत्त पत्रकारांना सन्मानानं सदस्यत्व दिलं जाईल. बातमीदारी आणि संपादकीय क्षेत्रातील सर्व घटकांना नियमाप्रमाणे सभासदत्व दिलं जाईल. एखाद्या पत्रकाराचं सभासदत्व का नाकारले याबाबत त्यांना स्पष्ट कल्पना दिली जाईल. आम्ही पदांसाठी आणि मिरविण्यासाठी ही निवडणूक लढवणार नाहीत. संघटना शिस्तीत चालावी यासाठी ही आमची लढाई आहे. डेमोक्रेटिक मीडिया फ्रंटमधून सुदाम देशमुख, शिरीष कुलकर्णी, चंद्रकांत शेळके, राजू खरपुडे, निशांत दातीर, विठ्ठल शिंदे, अरुण वाघमोडे, गोरख देवकर, तुकाराम कामठे, विजय सांगळे, संजय कुमार पाठक, आदिल शेख, अन्सार सय्यद, गजेंद्र राशीनकर हे उमेदवार निवडणूक लढवत आहेत. या पॅनलचे सचिव पदाचे उमेदवार निशांत दातीर म्हणाले की, आमच्या जाहीरनाम्यातील सर्व मुद्दे मतदारांना भावले असून सर्व सभासदांमधून आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे आमच्या पॅनलचा सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे.
अहमदनगर पत्रकार संघाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आमचा डेमोक्रेटिक मीडिया फ्रंट या पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ आज झाला. सुरुवातीला आम्ही श्री विशाल गणपती मंदिरात आरती करून प्रचाराचा प्रारंभ केला. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करून प्रचाराचा प्रारंभ केलेला आहे. हा लोकशाहीच्या मार्गाने जाणारे आम्ही सर्वजण आहोत. गेल्या अनेक वर्षापासून पत्रकार संघाची निवडणूक झालेली नाहीये.
अनेक वर्षांनंतर ही निवडणूक सुरू आहे. ही लोकशाही मार्गाने सुरू आहे. सर्वांच्या कल्याणासाठी आणि सर्वांना बरोबर आणि पुढं घेऊन जाणारी ही निवडणूक आहे. सर्व पत्रकारांच्या कल्याणासाठी, सर्व पत्रकारांच्या हितासाठी आणि सर्वांना बरोबर घेऊन आम्हाला पुढं जायचंय. यामध्ये सर्व पारदर्शकपणे, प्रामाणिकपणे काम करणारे सर्व लोक आम्ही आहोत आणि सर्वांनी आम्हाला पाठिंबा द्यावा, सर्वांनी आम्हाला सहकार्य द्यावं आणि 5 सप्टेंबरला सर्वांनी मतदान करून मतदानाचा आपला हक्क बजावून आमच्या डेमोक्रेटिक मीडिया फ्रंटला विजयी करावे असं सर्वांना मी नम्र आवाहन करतो. धन्यवाद.
अहमदनगर पत्रकार संघाची निवडणूक गेल्या 23 वर्षामध्ये झाली नाही, ती आता निवडणूक सुरू झालेली आहे. या निवडणुकीमध्ये आदरणीय सुधीरजी लंके, मिलिंदजी देखणे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पॅनल उभा केलेला आहे आणि ही पहिली निवडणूक अशी आहे की ज्या निवडणुकीमध्ये आम्ही एक वर्षामध्ये पदाचा राजीनामा देणार आणि निवडणुकीमध्ये सर्व सभासदांना हक्काचं व्यासपीठ उभं करून देणार आहे. 5 सप्टेंबर रोजी होणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वांनी आमच्या पॅनलला मतदान करावे असे मी आवाहन करतो.